The Daily Update News.
Yavatmal येथील शारदा चौक ते मालानी बाग व कोहिनूर अहेबाब कॉलनी सिद्धेश्वर नगर ते पारवेकर कॉलेज व कोहिनूर चौक ते सिद्धेश्वर मंदिर पांढरकवडा रोडपर्यंत सिमेंट डांबरी स्पीड ब्रेकर बसवण्याबाबत शहेबाज़ खान शफीउल्लाह खान यांनी जिल्हाधिकारी निवेदन सादर करण्यात आले व येथील रहिवासी तसेच शाळा महाविद्यालयाचे समस्त शिक्षकगण उपरोक्त विषयी आमच्या शाळा हे पांढरकवडा रस्त्यावरील दोन्ही बाजूंनी काही अंतरावर आहे. प्रवेशित विद्यार्थी हे दोन्ही बाजूला राहत असल्याने त्यांना शाळेत ये जा करताना वर्दळीमुळे अडथळा व जीवास धोका निर्माण होतोय. मागील काळात झालेल्या अनेक अपघात हे विद्यार्थ्यांच्या व विद्यार्थ्यांकरिता त्यांचे पालक व शिक्षकगण यांच्या मनात भीती निर्माण करणारे असल्याने विद्यार्थी भयभीत वातावरणात रस्ता ओलांडतात. माननीय साहेब, पांढरकवडा रोड येथे दोन्ही बाजूला घनदाट वसाहत असल्याने लहान मुले, महिला व वृद्धांना मोठ्या वाहनाच्या वेगामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या सहा महिन्यात पाच विद्यार्थ्यांचे अपघात झाल्याने एक अल्पवयीन मुलाचे मृत्यू झाले, तर एक बाराव्या वर्गात शिकत असलेल्या मुलीचे सदर ठिकाणी झालेल्या अपघातात दोन्ही पाय कापावे लागले आहे. या अपघातामुळे तिचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले असून तिच्या आई वडिलांना सुख स्वप्नांवर आयुष्यभर करिता ग्रहण लागले. यास कारणीभूत कोण? सदर रस्त्यावर नाना प्रकारचे वाहन प्रचंड वेगाने तर अनेक वाहन अनियंत्रित वेगाने धावत असतात, ज्यामुळे भविष्यात यापेक्षा जास्त भयंकर अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. असले अपघात भविष्यात उद्भवल्यास त्यास कारणीभूत कोण राहणार? सदर संपूर्ण अपघातांची नोंद पोलीस विभागात दाखल आहे. तरी प्रशासनाने सदर धोकादायक व जीव घेणारी बाब लक्षात घेऊन या हायवे रोडवर डांबरी स्पीड ब्रेकर त्वरित लावावे ही नम्र विनंती. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.